नमस्ते, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेत राहा. तर आज आपण आमच्या खेड आंबेगाव जुन्नर या भागाला धर्मराज बीजेला प्रसाद म्हणून बनवल्या जाणाऱ्या आंबिल घुगऱ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण आंबिल बनवू. आंबिल बनवण्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, एक ग्लास ताक आणि चवीपुरतं मीठ. आता आपण पहिल्यांदा आंबिल बनवायसाठी पीठ ओलं करून घेऊ, भिजवून घेऊ. तर मी एक वाटी घेतली मोठी, त्याच्यामध्ये हे ज्वारीचं पीठ टाकलं, हे तांदळाचं पीठ टाकलं आणि जसं पाहिजे असं ताक वतून हे पीठ पूर्ण खलवून घ्यायचं. याच्यात एक सुद्धा गोळी नाही राहिली पाहिजे, तेवढी त्याची काळजी घ्यायची. ताक कमी पडलं तर थोडं पाणी टाकायचं. हे बघा, अशा पद्धतीने आंबीलचं पीठ भिजवायचं. आता याच्यात एक सुद्धा गोळी नाही राहिली बिलकुल. आता याला आपण तीन ते चार तास झाकून भिजायला ठेवू. आता आपलं पीठ चांगलं भिजले, तीन ते चार तास झाले, चांगलं भिजले. आता आपण आंबील हाटण्यासाठी आपलं पीठ रेडी आहे. आता आपण आंबील हाटण्यासाठी एका पातेल्यात पाणी घेतले, दोन ग्लास, गॅस लावलाय. आता याला चांगली उकळी येऊन देऊ खळखळून आणि मग आपली आंबील हाटून घेऊ. आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आली. आता आपण याच्यात थोडं मीठ टाकू आणि आपली आंबील आता आपण हाटून घेऊ. सारखी हलवीत राहायला लागतं, कारण तिच्यात गोळी नाही झाली पाहिजे परत शिजताना गोळी नाही होऊन द्यायची. हे बघा, अशी आंबील चालायला लागली का ती गॅस बंद करायचा आणि खाली घ्यायची. आता आपण गॅस बंद करू आणि आपली आंबील खाली घेऊ. आता आपली आंबील आपण दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून ठेवू थंड व्हायला.
आता आपली आंबिल थंड व्हायसाठी आपण हिला दोन चार तास बाजूला ठेवून देऊ झाकून. आपली आंबिल बनवून झाली. आता आपण हे भिजवलेले हरभरे उकडून घेतले, त्याच्या घुगऱ्या बनवून घेऊ. घुगऱ्या बनवायसाठी एक कढई घेतली, गॅस लावलाय, त्याच्यात एक चमचाभर तेल टाकले. आता आपण त्याच्यात थोडीशी हळद टाकू आणि थोडंसं लाल तिखट टाकू, चवीनुसार मीठ टाकू आणि आपण हे उकडलेले हरभरे त्याच्यात टाकू आणि याला चांगलं परतून घेऊ. आता आपण आपला गॅस बंद करू. आपल्या तयार आहेत घुगऱ्या हरभऱ्याच्या. आता आपली आंबिल घुगऱ्या तयार आहे. आपण या चपातीचा मलिदा बनवून घेऊ. आता या चपात्या चुरून मिक्सरमधून बारीक करून घेऊ आणि मग त्याचा आपण गोड काला बनवू. आता आपल्या चपात्या बारीक करून झाल्या. आता आपण त्याच्यामध्ये हा बारीक केलेला गूळ घालू आणि काला मिक्स करून घेऊ. आपल्या काल्यात गूळ घालून झालाय. आता आपण त्याच्यात थोडंसं तूप टाकू आणि चांगलं मिक्स करून घेऊ. कोणी तूप टाकीतं, कोणी तेल टाकीतं, कुणाजवळ तूप नसलं तर तेल पण टाकतं, तेल पण चालतं. तयार आहे आपलं चपातीचा काला. आता आपली आंबिल पण तयार आहे, घुगऱ्या पण तयार आहे, तर मलिदा पण तयार आहे. आता आपण खाण्यासाठी एका ताटामध्ये घेऊ. ही आपली आंबिल, ह्या घुगऱ्या आणि हा मलिदा. पाहिलं ना तुम्ही, पारंपरिक आंबिल घुगऱ्याचा प्रसाद बनवायला किती सोपं आहे आणि सहज बनतो, फक्त वेळ लागतो. तुम्ही पण अशा आंबिल घुगऱ्या बनवा आणि तुमच्या आंबिल घुगऱ्या कशा झाल्या हे मला कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.